रेल्वे धामणगाव अशा अनेक ठिकाणी शिक्षण संस्था नेवासा येथे स्वतःची मोठी तालीम उभारून पैलवानांना दत्तक घेऊन महाराष्ट्र महाराष्ट्र हरियाणा आणि एम पीचे पैलवान जिथं शिक्षण घेत आहेत ते सन्मान्य साहेबरावजी घाडगे पाटील या कुस्ती आखाड्यासाठी उपस्थित झालेले आहेत.
मैं बोल रहा भाई ढाई का हो जाएगा या ढाई का? जी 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 भाई बिल्कुल है ना, सोलह मॉडल है सेवन सीट।
जरा वरती घेऊन जावं त्यांना.
जी बिल्कुल बिल्कुल भाई, जमाता में हाँ हाँ। ओके भाई ओके हाँ।
भाऊ भगवान भाऊ आपण यावं, साहेबांना वरती घेऊन जावा. आणि सन्मान्य घाडगे पाटील साहेब इकडे लक्ष द्यावं जरा, इकडे व्यासपीठावरून बोलतो, व्यासपीठावरून इथं समोर आहे. एक एक मिनिट. आम्ही आतापर्यंत अनेक सम्राट पाहिले, कुणी शिक्षण सम्राट आहेत, कुणी साखर सम्राट आहेत, कुणी वाळू सम्राट आहेत, पण साहेब आपल्या रूपानं एवढा ज्ञानी माणूस कुस्ती सम्राट झालाय. कुस्तीचे फार मोठे चाहते आहेत आपण, कुस्तीचे कुस्ती महर्षी जसे शिक्षणातले महर्षी तसं. आणि सन्माननीय संभाजी निकाळजे सरांसारखा एक गुणी प्राध्यापक आपल्याला भेटलेला आहे. इंटरनॅशनल गाजवलंय त्यांनी, परदेश गाजवून आल्यात. असे भारतीय कुस्ती महासंघाने ज्यांना जबाबदारी दिली ते जरा वरती जावा. हो. आणि बराच वेळ चाललेली कुस्ती बराबरी सुटलेली आहे. हो,
गुरुजी नमस्ते। नमस्ते गुरुजी,
या कुस्ती मैदानासाठी अतिशय ज्ञानी व्यक्तिमत्व, एक तज्ञ व्यक्तिमत्व साहेबरावजी घाडगे पाटील साहेब या भारत सरकारचे निवृत्त I S अधिकारी,
मैं दंगल में हूँ, गंगापुर गंगापुर। जी जी गुरुजी। हाँ है गुरुजी।
ज्यांनी त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठानची स्थापना करून शिक्षणाची गंगा ग्रामीण भागात आणली, म्हणून शिक्षण महर्षी कुस्तीसारखा खेळ जपून त्यांनी या तरुण पिढीला निरोगी आणि निर्व्यसनी करायचा कार्य. हो काय म्हणतो तो? हा, स्वतःची फार मोठी नेवाशाला तालीम उभा केली. या भारत देशातले अनेक पैलवान तिथं शिक्षणाबरोबरच कुस्तीचे धडे घेत आहे. शिक्षणाची जबाबदारी अनेकाकडे आहे, पण कुस्तीची जबाबदारी संभाजी निकाळजे सरांकडे दिलेली आहे. भारतीय कुस्ती महासंघानं ज्यांना परदेशी पाठवलं, इजिप्तमध्ये,
इथं बसू बसू नका कोणी मध्ये. ही माती फेकून अंगावर इथं बस, आतमध्ये बसू नका कोणी.
सॉरी युरोपमध्ये, क्रोएशियाला
ते बाहेर बसा. ए बाहेर बसा, तुमचं कुस्ती झालं ना. ए बाहेर बसा तुम्ही.
या भारतीय कुस्तीचा डंका घेऊन जाणारे असे संभाजी निकाळजे सर आणि
मध्ये बसू नका, बाहेर बसा, बाहेर जागा आहे बसायला तुम्हाला. ए भैया बाहेर बैठ बसा.
असा हर्षुलचा का रे तू मुख्तार पटेल यांचा.